देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आज 12 डिसेंबर लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त वझर आघाव येथे सकाळी ग्रामपंचायत पंचायत कार्यालयासमोर साहेबांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी गावातील तरुण मंडळी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. तर वयोवृद्ध नागरिकांची उपस्थिती लक्षणीय होती. आम्ही राजकीय नेते खूप पाहिले, पण मुंडे साहेबांसारखा नेता आमच्या आयुष्यात आम्ही पाहिला नाही. कुणालाही मुंडे साहेब म्हटले की आपल्या घरातील व्यक्तीसारखे वाटतात, अशी प्रतिक्रिया आमच्या प्रतिनिधींशी बोलताना गावातील ज्येष्ठ नागरिकांनी दिली. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ आघाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.